रत्नागिरी महाराष्ट्र भविष्यात लवकर.
गत सांगायचे ते अगोदर सांगतो. आपल्या सर्वांना माहिती की काल विमल शहा या नावाच्या बिल्डरला अटक केलेली आहे. त्याच्या मागे मूळ जे कारण होतं, रमेश कदम आणि त्यांच्या सर्व बगलबच्च्यांनी जवळजवळ एक हजार कोटी रुपयाचा घोटाळा लोकशाहीर अण्णा भाऊ साठे महामंडळात केलेला आहे. तीनशे पंच्याऐंशी कोटी रुपयाच्या घोटाळ्याचे पुरावे आमच्या हाती लागलेत, सी I डीच्या हाती लागलेत. त्या संदर्भातलं सर्व पुरावे, आरोपपत्र कोर्टाला आम्ही सादर केलं आणि त्याची चौकशी आत्ता पुन्हा सुरू आहे आणि ईडीकडे हे प्रकरण आम्ही दिलेलं आहे. एकशे सहा कोटी रुपये विमल शहाच्या अकाउंटमध्ये जमा झालेले आहेत आणि त्या पुराव्याच्या आधारे काल विमल शहा नावाच्या बांधकाम व्यावसायिकाला सी I डीने अटक केलेली आहे. अजूनही काही नावं महत्त्वाची, राज्यातल्या राजकीय व्यक्तींची नावं ही रमेश कदम यांनी उघड केलेली आहेत. त्या संदर्भातल्या पुराव्याची जुळवाजुळव चालू आहे. या सर्व पुराव्याची खात्री झाल्यानंतर सी I D तातडीने कितीही कोणीही कितीही मोठा व्यक्ती असला तरी सी I D त्यांना अटक करणार आहे.